लक्ष लक्ष दीप उजळत येई, हासती ही दीपवाली, करुण अंधाराचा नाश, सुख यावो बहरुणी. दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. उत्तर महाराष्ट्र वृत्तवाहिनीला वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच दीपावलीनिमित्त सर्व हितचिंतक तमाम नागरिकांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री दत्तराज छाजेड, उत्तर महाराष्ट्र प्रमुख, व्यापारी आघाडी, भारतीय जनता पार्टी.
सणांचा राजा दीपावलीच्या आपणा तमाम जनतेस हार्दिक शुभेच्छा. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कच्या वर्धापन दिनानिमित्ताने देखील मनपूर्वक शुभेच्छा. गोवत्स द्वादशीने या सणाची सुरुवात होते गोमातेच्या पूजनाने. धनत्रयोदशीला आपण आरोग्याची देवता धन्वंतरीचं पूजन करतो. आता महालक्ष्मी पूजनाचे वेध आपल्या सगळ्यांना लागले आणि सर्व भगिनींना आवडणारा सण म्हणजे भाऊबीज. आपल्या लाडक्या भाऊरायाला ओवाळण्याकरता प्रत्येक बहीण ही आतुर होत असते. भगवान गौतम बुद्धांनी सांगितलंय की आत्मदीपो भव, आपल्या अंतर्मनातला दीप हा प्रकाशमान करा आणि आपलं जीवन अंधकारातून प्रकाशाकडे नेण्याचा प्रयत्न करा. ही दीपावली म्हणजेच भगवान वर्धमान महावीरांचा निर्वाण महोत्सव म्हणून देखील पूर्ण भारतभरामध्ये साजरी होते. तर या पवित्र अशा सणाच्या आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. छाजेड परिवाराच्या वतीने, भारतीय जनता पक्षाच्या वतीने मी या ठिकाणी पुनश्च एकदा शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.